राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळला गेल्या अनेक वर्षापासून पाहिजे तसा विकास कामे झाले नसल्याने तिथल्या आदिवासी बांधवांना रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला होता. सोयी सुविधा नसल्यामुळे अनेक पर्यटक तोरणमाळकडे पाठ फिरवत असतानाच पाहायला मिळत होतं. मात्र आता याच तोरणमाळचा कायापालट होणार आहे. विधानसभेचे आमदार आमशा पाडवी यांनी दोनशे कोटी रुपयांचा पर्यटन विकासाचा आराखडा नुकताच तयार केला असून तो पर्यटन मंत्र्याकडे पाठवण्यात आला आहे. पर्यटन विभागाच्या माध्यमातून पथक तोरणमाळला दाखल झालं आणि त्यांनी तोरणमाळच्या विविध पर्यटन स्थळांची पाहणी केली असून लवकरच तोरणमाळला सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. येणाऱ्या काळात तोरणमाळाचा कायापालट होणार असून या ठिकाणचा लवकरात लवकर विकास होणार आहे. पर्यटन मंत्रालयाने तोरणमाळ विकासासाठी गठीत केलेली समिती आज तोरणमाळ येथे पाहणी केली. त्यासोबतच अक्राणी विधानसभेचे आमदार आमशा पाडवी ह्या देखील उपस्थित होत्या. आमशा पाडवी, आमदार अक्कलकुवा अक्राणी विधानसभा.
आज तोरणमाल इथे महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि त्यांच्याकडे आम्ही मी आणि चंदूभैयाने दोघांनी मिटिंग घेतली आणि आम्ही मागणी केली की ठांडे हवाई ठिकाण महाराष्ट्रामधला दुसरा क्रमांकचा ठिकाण आहे तोरणमाल आणि तिथे विकास व्हायला पाहिजे. आणि जेव्हा मागणी केली असताना महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन मंत्री त्याने एक टीम पाठवली आहे आणि ते प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे पॉईंट आहे त्या पॉईंटला जाऊन सर्वे करणार आहे आणि सर्वे करून जे प्रत्येक पॉईंटला पाच पाच कोटीची निधी शंभूराजे देसाई साहेब देणार आहे. आणि जे मोठा प्रोजेक्ट आहे, आम्ही जे मागणी केली आहे दोनशे कोटीचे, त्याने आम्हाला बोली केली आहे की मी केंद्र सरकारकडे पाठवून तुम्हाला ते सुद्धा मंजूर करून देतो, पण माझ्या हातात जेवढं आहे ते ताबडतोब सर्वे करून तुम्हाला देतो आणि जेवढी मला देता येईल तेवढी निधी तुम्हाला देऊन टाकतो. जेवढे पॉईंट काढणार त्या पॉईंटवर पाच पाच कोटीची निधी मी देणार.
mdtvnews साठी तालुका प्रतिनिधी राहुल सुतार, धडगाव.